नमस्कार. आपल्या या श्रुती संगीत चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या आत्तापर्यंतचे संपूर्ण सगळे व्हिडिओ तुम्ही खूप सातत्याने पाहत आहात, त्याच्यावर खूप छान कमेंट करत आहात. तुमचा हा प्रतिसाद पाहून खूप छान वाटतंय. नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला उत्साह होतोय. तर असेच तुम्ही हे व्हिडिओ पाहत राहा, तुमच्या जवळच्या तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत ते शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारखंच सग सर्वांना त्याचा उपयोग करून घेता येईल. ज्यांचं संगीत शिकायचं राहून गेलं आहे, ज्यांना पैशाअभावी शिकता येत नाही, अशा बऱ्याचशा लोकांना शिकवण्याची माझी इच्छा आहे. तर ती इच्छा माझी पूर्ण होईल. तर तुम्ही खूप जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याचा सर्वांनी आनंद आपण लुटूया. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण भिमपलास रागाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली, भिमपलास रागाचा इतिहास जाणून घेतला, त्याची बंदिश, त्याचा प्रारंभिक आलाप, आरोह अवरोह हे सगळं समजून घेतलं. आता त्याच रागामधला दुसरा भाग आपण लक्षणगीत आणि सरगमगीत घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण लगेचच सुरू करूयात राग भिमपलास. सुरुवातीला आरोह अवरोह पकड घेऊयात आणि मग त्याचं लक्षणगीत आणि त्याचं सरगमगीत. पांढरी सहाची स्केल घेतली मी. मला कोणीतरी विचारलं होतं स्केल कोणती आहे, तर काळी चार सुरुवातीला मी घेतली होती, पण मला थोडीशी हे वाटायला लागली, माझी काळी पाच स्केल आहे म्हणून मी दोघांच्या मधला हे साधलंय. आत्ता मी पांढरी सहा स्केल घेतली. सा आरोह अवरोह पकड घेऊयात, दोन वेळा म्हणूयात आणि मग लक्षणगीत. सा नी सा ग म प नी सा सा नी धा प म ग रे सा. पकड. म प नी धा प म प ग म ग रे सा.
आरोह अवरोह एकदम शांतपणे लावायचे, जेणेकरून सगळे स्वर स्वच्छ लागले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरोह अवरोह तुम्ही कशा प्रकारे लावता त्या जसं तुम्ही चलन घेता त्यावर त्या आरोह रागाचं महत्त्व आहे. त्या रागाचा जे दिसतो तो राग पटकन, ते महत्त्व महत्त्वाचं आहे. त्यामुळे आरोह अवरोह खूप छान पद्धतीने लावायचे. परत एकदा घेऊया आपण आरोह. सा नि सा ग म प नि सा सा नि धा प म ग रे सा म प नि धा प म प ग म ग रे सा. चला आता आपण या रागाचं लक्षणगीत घेऊयात. लक्षणगीताचे बोल मी तुम्हाला सांगते. त्रितालातला आहे, नवव्या मात्रेपासून चालू आहे, भातखंडे पद्धतीनुसार नवव्या मात्रेपासून चालू आहे. अस्थायी लिहून घ्या, हळू स्लोमध्ये सांगते तुम्हाला. रागिणी रागिणी वर भीमपलासी, रागिणी वर भीमपलासी, सोह मृदू गनी, सोह मृदू गनी, चढतन रिध सूर, सोह मृदू गनी, चढतन रिध सूर, अंश मध्यम आदि सुर अनुचर, अंश मध्यम आदि सुर अनुचर. ही झाली अस्थायी. परत एकदा सांगते. रागिणी वर भीमपलासी, सोह मृदुगनी, चढतन रिध सुर, अंश मध्यम आदि सुर अनुचर. आता अंतरा घेऊयात. तृतीय सुर तृतीय सॉरी तृतीय प्रहर दिन समय सुहावत, तृतीय प्रहर दिन समय सुहावत, मधुर शांत रस, मधुर शांत रस कोसर जावत, मधुर शांत रस कोसर जावत, मन भावत संगत, मन भावत संगत, प ग म ग रे सा, मन भावत संगत प ग म ग रे सा, निसा म ग म, निसा म ग म सुर जीवन बरसी, निसा म ग म सुर जीवन बरसी, असे या राग लक्षण गीताचे बोल आहेत. तर आपण सुरू करूयात. रागिणी वर भीम पलासी, रागिणी वर भीम पलासी, रागिणी वर भीम पलासी, सोह मृदुगनी चढत नरिध सुर, सोह मृदुगनी चढत नरिध सुर, अंश मध्यम आदि सुर अनुचर, अंश मध्यम आदि सुर अनुचर, रागिणी वर भीम पलासी, रागिणी वर भीम पलासी, तृतीय प्रहर दिन समय सुहावत, तृतीय प्रहर दिन समय सुहावत, मधुर शांत रस कोसर जावत, मधुर शांत रस कोसर जावत, मन भावत संगत पग मगरे सा, मन भावत संगत पग मगरे सा, निसा मग मसुर जीवन बरसी, निसा मग मसुर जीवन बरसी, रागिणी वर भीम पलासी. आपण परत एकदा घेऊया.
धा धिन धिन धा धा धिन धिन. रागिणी वर भीम पलासी, रागिणी वर भीम पलासी, सोह मृदुगनी चढत नरिध सुर, सोह मृदुगनी चढत नरिध सुर, अंश मध्यम आदि सुरानुचर, अंश मध्यम आदि सुरानुचर, रागिणी वर भीम पलासी, रागिणी वर भीम पलासी. तृतीय प्रहर दिन समय सुहावत, तृतीय प्रहर दिन समय सुहावत, मधुर शांत रस कोसर जावत, मधुर शांत रस कोसर जावत, मन भावत संगत पग मगरे सा, मन भावत संगत पग मगरे सा, नि सा ग म धा धिन धिन धा धा धिन धिन, नि सा म ग म सुर जीवन बरसी, नि सा म ग म सुर जीवन बरसी, रागिणी वर भीम पलासी, रागिणी वर भीम पलासी. तर अशा प्रकारे हे लक्षणगीत होतं. आता आपण सरगम गीताकडे वळूयात. या रागाचं सरगम गीत. सरगम गीताचे स्वरच आहेत, त्यामुळं मी ते तुम्हाला वेगळे सांगत नाही, ते तुम्ही लिहून घेऊ शकता नंतरही. सरगम गीत सुद्धा त्रितालातलंच आहे, नवव्या मात्रेपासून. मागे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तालमाला ही भातखंडे पद्धतीच्या ताल ह्याच्यानुसार तालानुसार यूज करते, त्यामुळे भातखंडे पद्धतीमध्ये नवव्या मात्रेपासून हे सरगम गीत आहे. सुरू करूया. सा हा धिन धिन धा धा धिन धिन सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म म प नि प नि सा नि सा रे सा नि ध प म म प नि प नि सा नि सा रे सा नि ध प म प सा नि सा नि ध प म नि ध प ग म ग रे सा प सा नि सा नि ध प म नि ध प ग म ग रे सा सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म प प ग म प प ग म प प नि प नि सा प प ग म प प ग म प प नि प नि सा नि सा म ग रे नि सा प नि सा रे नि ध प म नि सा म ग रे नि सा प नि सा रे नि ध प म प म प ग म प नि सा नि ध प ग रे नि सा प म प ग म प नि सा नि ध प म ग रे नि सा सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म म प नि प नि सा नि सा रे सा नि ध प म म प नि प नि सा नि सा रे सा नि ध प म प सा नि सा नि ध प म नि ध प ग म ग रे सा प सा नि सा नि ध प म नि ध प ग म ग रे सा सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म. अंतरा घेऊया. प प ग म प प ग म प प नि प नि सा प प ग म प प ग म प प नि प नि सा नि सा म ग रे नि सा प नि सा रे नि ध प म नि सा म ग रे नि सा प नि सा रे नि ध प म प म प ग म प नि सा नि ध प ग रे नि सा प म प ग म प नि सा नि ध प ग रे नि सा सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म सा म ग रे नि सा ग म प म नि ध प म. अशा प्रकारे हे सरगमगीत होतं. तर इथे आपला भीमपलास राग पूर्ण होतोय. काही लोकांनी क्लासबद्दल मला कमेंटमध्ये विचारलं होतं, ऑनलाईन क्लास घेता का? तर हो, मी ऑनलाईनच जास्त क्लास घेते. माझे खूप ठिकाणी ऑनलाईन क्लास आहेत. पुण्यामध्ये आहेत, मुंबईत आहेत, कॅनडामध्ये आहेत, दुबईमध्ये आहेत, बेंगलोरमध्ये आहेत, परत कोल्हापूरमध्ये आहेत, रत्नागिरीमध्ये आहेत. सर्व बऱ्याच ठिकाणी मी ऑनलाईन क्लास घेते आणि त्या त्या ठिकाणी मी परीक्षेला बसवते. जिथे तुम्ही असाल तिथे तुम्हाला जवळचं जे सेंटर पडेल तिकडे मी तुम्हाला परीक्षेला बसवण्याची सोयही करू शकते. तर ऑनलाईन क्लास मी घेते. हा व्हिडिओ तुम्ही भीमपलास रागाचा हा व्हिडिओ तुम्ही छान हे केलात, ऐकलात, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ माझे सगळे ऐकत राहा, शेअर करत राहा, लाईक सबस्क्राईब करत राहा. लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.